आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज, केला शृंगार आज घातलं या साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी आज. तेवढ्यात आई ओरडली, काय ग कॉलेजला जायचं नाही का, ठेवतो मोबाईल आता खाली. मी म्हणलं, काय गाई चार वेळा डिस्टर्ब करतेस, तुला समजत नाही मी रील बनवते ना. माझ्या सगळ्या मैत्रिणींनी ह्या गाण्यावर रील बनवून इन्स्टावर टाकल्या सुद्धा आणि त्यांना किती सगळ्या लाईक्स आणि कमेंट्स पण मिळाले. पण तुझं आपल्यासारखं मोबाईल ठेव मोबाईल ठेव, तुझं तेवढं चालतं ना ग. परवा दिव्याची अमावस्या काय होती तर केवढं ते डेकोरेशन, फुले काय, रांगोळी काय, मांडणी काय, का तर मामीने मावशीने आणि हिच्या मैत्रिणींनी छान छान फोटो काढून स्टेटसला ठेवले होते. मग ही कशी मागे राहणार? आजकाल एवढंच झालं, मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार असो वा श्रावणातला सत्यनारायण किंवा साता जन्मासाठी नवरा बुक करायचा झालाच तर वटपौर्णिमा, सगळ्यांचे फोटो काढा, स्टेटसला ठेवा, ग्रुपवर पाठवा. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर व माझ्या सर्व बंधू भगिनी, मी कुमारी मगर आरती जयसिंग, श्रीराम शिक्षण संस्था पाणीव येथून आले आहे. आतापर्यंत तुमच्या लक्षात आलंच असेल, हो, माझ्या विषयाचं नाव सोशल मीडियाचा समाजावरील प्रभाव. ज्या पद्धतीने चांगले अन्न आपल्याला जिवंत राहण्यासाठी मदत करते, अगदी त्याच पद्धतीने सोशल मीडियाचा वापर व सोशल मीडियाची माहिती ही आजच्या या जगामध्ये अनिवार्यच आहे. कितीही मोठी माहिती एका क्लिकवर देणारे गुगल, माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी व्हॉट्सअप, गमतीशीर व्हिडिओ दाखवणारं टिकटॉक, तरुणाईंच्या गळ्यातील ताईत म्हणजेच इंस्टाग्राम, खाद्यपदार्थापासून ते साडी नेसण्यापर्यंत आणि देवापासून ते दानवापर्यंत सगळी माहिती डीपमध्ये देणारं यूट्यूब, ह्या सगळ्यांचा प्रभाव आपल्यावरती आहेच. तर आता याचा प्रभाव इतका की माझ्या आजोबा रोज सकाळी उठून पहिल्यांदा मोबाईल घेतात. मग आजी म्हणते, काय हो सकाळी सकाळी मोबाईल घेतलाय? आजोबा म्हणतात, अगं जर कोणाचा वाढदिवस असेल तर हॅपी बर्थडे, जर कोणी गेला असेल तर भावपूर्ण श्रद्धांजली, नाहीतर शुभ सकाळ, शुभरात्री, शुभ पौर्णिमा, शुभ अमावस्या हे सगळं म्हणायला तर जवळजवळ वीस पंचवीस मिनिटं लागतातच ना. पण माझ्या आजीचं तसं नाही हा. सग-, दुपारी सगळं काम आवरलं की मग मोबाईल घ्यायचा, व्हिडिओ व्हॉइस सर्चवरती टाकायचं, हा पदार्थ कसा बनवायचा, मग लगेच पुढून बाई बोलणार. जर तुम्हाला तिळाच्या पोळ्या खमंग आणि खुसखुशीत बनवायच्या असतील तर गव्हाच्या पिठामध्ये दोन चमचा डाळीचं पीठ आणि एक चमचा साजूक तूप टाका, म्हणजेच तुमच्या पोळ्या अगदी खमंग आणि खुसखुशीत बनतील. याचा एक फायदा मात्र नक्कीच झाला बरं, आमच्या घरात नवनवीन आणि उत्तम असे पदार्थ बनू लागले. पण त्याचा वापर जितका चांगला तितकाच घातकही. पबजी, रमीसारख्या कित्येक तरी खेळांनी कितीतरी जणांचे जीव तरुणपणीच आणि कितीतरी कर्जबाजारी झाले. अहो, हे लोक पण खूप हुशार असतात हा. ते हळूच म्हणतात, इस खेल की जोखिम लग सकती है, कृपया अपनी जिम्मेदारी से खेले. म्हणजे डोळ्यावर ताण, मेंदूवर तणाव, आरोग्यास घातक असे हे खेळ, यावर बंदी यायलाच पाहिजे. अहो, एक परवाच एक मुलगी रील्सच्या नादात कड्यावरून कोसळली. एवढंच काय, तर एका प्रतिष्ठित कुटुंबातल्या मुलीने आपल्या डोक्यावर गोळी घालून आत्महत्या केली. ही बातमी जेव्हा सर्व दूर पसरली तेव्हा याची शहानिशा सुरू झाली. तेव्हा सत्यता अशी समोर आली की ती मुलगी आपल्या प्रियकरासोबत सोशल मीडियावर चॅटिंग करण्यात एवढं मानसिक स्वास्थ्य हरवून बसली की आपल्या जवळ असलेल्या बंदुकीला डोक्यावर लावत सेल्फी काढून पाठवण्याच्या नादात कधी तिच्याकडून मोबाईलऐवजी बंदुकीचं बटन दबलं आणि कधी तिच्या मेंदूचा चिंधा झाला हे तिचं तिलाही समजलं नाही. आजकाल तिचं तिलाही समजलं नाही. खरं तर विनोबा भावे म्हणतात, भावना ही माणसाच्या जगण्याची अभिरुची असते. म्हणजे इतर प्राण्यांच्या तुलनेमध्ये मनुष्य हा त्याच्या भावनांच्या दृष्टिकोनातून आपली प्रतिभा सिद्ध करत असतो. परंतु ग्लोबल इनोव्हेशन नावाची संस्था असं सांगते की भारतातला एकोणसाठ टक्के तरुण हा स्वतःच्या भावना व्यक्त करण्यासाठी सोशल मीडियाचा वापर करतो. म्हणजे आपल्या ओठांवरचं बोलणं आता बोटांवर आलं. मला सांगा, रोज सकाळी उठून आईवडिलांच्या पाया पडून त्यांना मिठी मारून म्हणणं, तुम्ही माझे सर्वस्व आहात, यातून व्यक्त होणारी भावना मला वाटतं व्हॉट्सअपला लावलेल्या happy mother's day, happy father's डेच्या स्टेटसमध्ये कधी व्यक्तच होऊ शकत नाही. पण हेच सोशल मीडिया ज्ञानसी त्यागीसारख्या गरीब पण हुशार आणि टॅलेंटेड मुलीला तिच्या ड्रेस व्हिडिओजवरून कान्सच्या रेड कार्पेटवर चालण्यापर्यंतची संधी उपलब्ध करून देतं, हेही नाकारून चालत नाही. आजच्या तरुण स्त्रियांनो, सावधान. माझ्या मुलाला जेवताना मोबाईल लागतोच हे चुकीचं सांगणं करू नका. अगं, त्याच्यासाठीच तर मोबाईल घेतलाय हे निर्लज्जाचं सांगणं करू नका. आणि राजकारण आणि सोशल मीडिया हे एकमेकांचे सख्खे भाऊ की सावत्र हेच समजत नाही, कारण कोण यामुळे जिंकतो तर कोण हरतो. खरं तर सोशल मीडिया हे एक आभासी जग आहे. त्याचा वापर करून घ्या, त्याच्या मागे धावू नका. ते तुमचे मनोरंजन करेल, नक्कीच करेल, पण ते तुम्हाला आरोग्य आणि ऑक्सिजन देणार नाही. यासाठी आपले व्हिडिओ बनवण्याऐवजी आपले नागपंचमीचे खेळ, संक्रांतीचे हळदी कुंकू प्रत्यक्षात खेळा, जिवंत माणसात मिसळा, निसर्गाचा आनंद घ्या. खरं तर मला तुकोबांची एक ओळ फार आठवते. तुकोबा म्हणतात, तुका म्हणे दर्पणाचे अंग, दावे ज्याचा त्याचा रंग. म्हणजेच सोशल मीडिया हे आपल्यासमोर एक दर्पणाचे अंग घेऊन उभे आहे. आपण त्याच्यासमोर कोणते बिंब घेऊन जातो यावर आपले प्रतिबिंब अवलंबून असते. यासाठी आपण सर्वांनी सोशल मीडियाचा योग्य तोच वापर केला पाहिजे आणि आपण तो करू अशी आशा व्यक्त करते आणि व्यासपीठाची रजा घेते. धन्यवाद.
धन्यवाद आरती.